चल जाऊ दे वाढव. काय झालं, असं काय करतोय? कशाला बाहेर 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 जातोय? ड्रायव्हर चिवट आहे, प्रयत्न करतोय पण वेळ बराच जातोय. तेवीस झिरो सहा. कृपा वेदिका नावले कोंडमाळा, कटप्पा आणि बलमा. ओंकार घाणेकरांचा बलमा येतोय डावीकडे पळायला आणि उजवीकडे पळणारा खेरडी कातळवाडीकरांचा कटप्पा. जोडीचा ड्रायव्हर स्वतः ओंकार. स्वतः ड्रायव्हर स्वतः मालक. लाडक्या बलमाला पळवणार ओंकार घाणेकर कबड्डीपटू आहे कोंडमाळ्यातला. हा एक जबरदस्त कबड्डी खेळणारा खेळाडू आहे, जिल्हा स्तरावर त्याचं नाव आहे. ए बलमा, कुठं बाहेर जातोय? बाहेर बाहेर कुठे जातोय? वाढव, जाऊ दे जोरात, जाऊ दे, फिरव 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 फिरव. ड्रायव्हर उठायला लागेल, उठायला लागेल. ड्रायव्हर बघूया काय करतो, जाऊ दे. जर ड्रायव्हर पडला नसता तर आज वेगळा रेकॉर्ड झाला असता, पण दुर्दैव सोळा सत्याहत्तर. खरंच दुर्दैव या जोडीचं ड्रायव्हर पडला. प्रणिकेत बारे गोंधळे, गोंधळेकरांचा हिरा आणि त्याच्या जोडीला सुंदर. केवढा मोठा बैल आहे बघा. ड्रायव्हर कोण आहे? रेड्याची जोडी पळवणारा नामांकित ड्रायव्हर मोत्या ड्रायव्हर. आज बघूया मोत्या काय करणार. एक गावठी आहे, एक घाटी आहे, गोंधळातनं आलेली जोडी आहे. मागच्या दोन वर्षात ही जोडी ना सुंदर पळत होती, या वर्षी पहिल्यांदा एकत्र बघतोय. बघूया मोत्या ड्रायव्हरचा कस लागणार आहे. जोडी तावाची आहे, ड्रायव्हर टिकला तर जोडी पंधरा सेकंदाच्या आत येणार, यात काही शंका नाही. शिट्टी वाजले, र, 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 गेला गेला गेला. फिरो मोत्या, मोत्याला अंड्यासारखी आपटली जोडी. काय करतोय आकाश जाधव? चल जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. म्हणाली तशी अजून गती लागत नाही. सरळ येऊन सरळ जाणार तो गुलाल घेणार, कारण सोळा जोड्यांमध्ये सात जणांना गुलाल दिला जाणार आहे. गती वाढायला पाहिजे. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. शेवटच्या टप्प्यात वीस एकाहत्तर. सचिन जाधव ज्याचा आज वाढदिवस आहे, हा सुद्धा बर्थडे बॉय आहे. रचित सचिन जाधव कापरे याच्या नावावर पडणार आहे छोटा शंकर आणि मोठा शंकर.
बघूया जोडी कोण पळवणार.
बाबा ये तुझा सन्मान केला जाईल तुझा बाबा.
बाबा दादा या बाळशेठ आपली वाट बघतायत. बाबा दा मला वाटतं रोहित घाणेकरच्या हातात जोडी दिली जाते की कोण आहे? एकदा रोहितनं चाळके बड्डे बॉयला पहिल्या नंबरची गिफ्ट दिले. आता बघूया घाटे गटातला कापऱ्यातला रचित सचिन जाधव हा देखील आज बड्डे बॉय आहे. त्याला बाळशेठ सांगतात आपण मैदानाकडे चला. अजय खाक तिकडे आपली वाट बघतायत. ही जोडी येऊ दे बाहेर आधी, जरा थांबा, जोडी सुटते. बाप्या थांबा जरा, ही जोडी येऊ द्या. नामांकित जोडी आहे, छोटा शंकर आणि मोठा शंकर. शिट्टी वाजले, जोडी सुटले. चल जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. घे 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 फिरव. अतिशय जबरदस्त वेगाची जोडी आहे रोहित घाणेकर निर्वाळवाला. बघूया काय करतोय. म्हणावा तसा आज मात्र वेग लागला नाही. जोडी शेवटच्या टप्प्यात चौदा पंच्याण्णव. पण हरकत नाही, आतापर्यंत जेवढ्या जोड्या पळाल्या त्या सगळ्या जोड्यांमध्ये सहा जोड्या पळाल्या, सहा मध्ये ही जोडी अजूनही टॉपला आहे चौदा पंच्याण्णव. स्वतः यजमानी बाळशेठ तटकरे ओम बंड्या धामेली या नावावर पळायला येते जोडी. अर्थातच पंच्याऐंशी वर्षाचा तरुण शेतकरी धोंडो मामा भोने भोम यांचा लाडका शंकर येतोय उजवीकडं आणि डावीकडे येतोय नखऱ्या. आज जोडी मला वाटतं रुपेश किंगळकर याच्या हातामध्ये दिलेली आहे. हे शंकर अतिशय सुंदर अशी सुट्टी झाली. फिरो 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 फिरो, जबरदस्त वेगळा, वाढव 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 वाढव, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. हे नखऱ्या शेवटच्या टप्प्यात आली जोडी अतिशय सुंदर. चौदा झिरो एक जबरदस्त. या सुद्धा ड्रायव्हरचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. रुपेश किंगळकर गोळवलीवाला सुंदर बैलांना जजमेंट करून त्यानं ताब्यात घेतला. अजूनपर्यंत राज राकेश भैरवकर कापरेकरांचा संग्राम आणि बादल आला. कापऱ्यातल्या भैरवकरांचा साज आला. जोडी आली, कापरेकरांचा साज आहे. जबरदस्त सुट्टी. बाहेरच्या बैलाला धर, फिरव, जाऊ दे पुढे. अरे अरे अरे, झेंड्यात नको जाऊ, झेंड्यात नको जाऊ बाबा. सकाळपासून कोणी रॅलिंगला शिवला नव्हता, तू शिवला जोडी बाद. जाऊ दे पण जाऊ दे, चल जोरात जाऊ दे. फिरव. घोंगरा भिंगरा वाजतात भैरवकर कापऱ्यातले हौशी कलाकार, ड्रायव्हर पण हौशी आहे. जाऊ दे जोरात.
योगेशजी दादा, योगेश दादा जाधव या भावाला मदतीला आलेले आहेत. आणि आता जोडी येते मैदानात, जोडी नंबर नऊ. आज नशीब आजमावलं जातंय कोकण बुक दक्ष खापरे सावर्डे या नावावर. उजवीकडे पळणार आहे दत्ताराम गुरव बोंडेकरांचा शिवा आणि डावीकडे पळणार प्रवीण हुमणे आगवेकरांचा पाखऱ्या. बऱ्याच मैदानात पहिला नंबर घेणारी जोडी आहे. जोडीचा ड्रायव्हर रामू हुमणे. ओ पाखऱ्या, अरे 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 काय झालं? दुर्दैव सुट्टी चुकली, जोडी गेली मैदानाच्या बाहेर, जोडी बाद. त्याला देवरुखात इकडे आलाय, उगच नाही, त्याला कधी लागतच नाही. संदीप पिलणकर आरवली, पप्प्या आणि सोन्या. फक्त ड्रायव्हरला बैल पळवू द्या, या जोडी घ्या पुढं. सुपुत्र तटकरे साहेब सुद्धा येत आहेत, त्यांचं सुद्धा स्वागत आहे. समालोचकासाठी सुद्धा भोने मामांकडून शंभर रुपयाचा इनाम आलाय, धन्यवाद. सुंदर असं सुट्टी झाली, जाऊ दे जोरात. साहिल चायके चॉकलेट बॉय, फिरो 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 फिरो, येऊ दे खाली, येऊ दे खाली, वाढव वाढव वाढव, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर असा वेग लागलाय. शेवटच्या टप्प्यात चौदा चोवीस सजवलेला आहे. आणि एक घाटी बैल केवढा आहे आणि त्याच्या जोडीचा गावठी केवढा आहे बघा. पण आज काय होणार बघूया. नामांकित जोडी आहे, भडवलकरांचा साज आहे, परशा आणि बलमा. मैदान लॉक झाले तेवीस झिरो सहा ला. ज्यांना गुलाल घ्यायचा आहे त्यांना तेवीस झिरो सहाच्या आतमध्ये पळावं लागणार आहे. सात घाटी गटातले विजेते आलेले आहेत, त्यामुळे गावठीवाल्यांचं टेन्शन आता काय नाही, आयोजकांना पण टेन्शन नाही. सातच्या सात पारितोषिक गावठीमध्ये डिक्लेअर झालेली आहेत. आता घाटीमध्ये कोण होणार मानकरी? अजूनपर्यंत दोन आहे. कशी बैल रंगवलेली सजवलेली आहेत बघा. शिट्ट वाजली, जोडी सुटली, जाऊ दे जरा, जाऊ दे जरा, फिरो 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 फिरो, पुढे झेंडा तेवढा सांभाळ, जाऊ दे जरा, जाऊ दे जरा, घे बारकेला आत घे, बारकेला आत घे, वाढव वाढव वाढव, शबाश शबाश. ड्रायव्हर प्रयत्न करतोय, नौखा ड्रायव्हर आहे, कापरे गावात आलेला साज आहे. अतिशय सुंदर अशी जोडी पळते परशा आणि बलमा. सुंदर एकवीस साठ, हरकत नाही, अजून तरी तो गुलालात आलाय, पण तो गॅसवर असणार आहे. जोडी नंबर बारा, बाजी कृपा साहिल कदम कालुस्ते, वेदांत आणि राया.
शिट्टी वाजली, जोडी सुटली, कुठे गेला दुर्दैव जोडीदार. अजून शेवटच्या चार जोड्या पळायची. नामांकित जोडी येते शिवशंकर शंभो चिपळूण म्हणजे सुधीर शेठ सावर्डेकर असुर्डेकरांचा रॉकी येतोय डावीकडे पळायला आणि उजवीकडे पळणार आहे सुधीर सावर्डेकर दीपक कुर्ले राजापूरकरांचा शंभो. जर ही जोडी पहिल्या नंबरात आली तर ड्रायव्हरसाठी बाळ तटकरे यांच्याकडून पाचशे रुपयाचं इनाम आहे. बघूया काय करतो ड्रायव्हर पुढं. सुंदर आणि देखणं मैदान, नामांकित जोडी येते मैदानात. सुट्टीचा चपळ चित्ता बाबल्या. अरे अरे दुर्दैव, केवळ दुर्दैव, एक चांगली जोडी मैदानाच्या बाहेर जाते. परवाच्या शिरळच्या मैदानात एक नंबरचे जे मानकरी झाले होते, ज्याने आतापर्यंत अनेक मैदानात पहिला नंबर घेतलाय, असे नामांकित जोडी येते वेदांत रामचंद्र हुमणे आगवे. उजवीकडे पळायला येणार रामचंद्र हुमणे आणि रामू हुमणे आगवेकरांचा शंभो आणि डावीकडे पळायला येणार प्रेक्षकांच्या दिलकी धडकन असलेला हसलाई देवी प्रसन्न जितू दादा आवेरे वरवेली गुहागरकरांचा सगळ्यांचा लाडका बुलेट. शंभू आणि बुलेटचा साज मैदानात आलाय. जोडीचा ड्रायव्हर अर्थातच रामू हुमणे आगवेकर. सुंदर अशी सुट्टी झाली. उजवीकडे शंभू, डावीकडे बुलेट. फिरव फिरव फिरव, फटाके फिरायला पाहिजे. घे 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 घे, वाढव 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 वाढव. जबरदस्त प्रस्थान झालंय. अतिशय सुंदर जोडी पळते रामू हुमणे आगवेकर. चौदा एकवीस. मला वाटतं आज या मैदानात धोंडो मामा भोने भोम यांचा रेकॉर्ड चौदा झिरो एक चा आहे. शंकर आणि नखऱ्या तो रेकॉर्ड कोण तोडणार? कारण संभाजी शिर्के भोम म्हणजे मुंग्या शेठ शिर्के भोमकरांचा सोन्या येतोय डावीकडा आणि मोन्या येतोय उजवीकडा. जोडीचा ड्रायव्हर कोण आहे? बैलाच्या मागे दिसत नाही. ओंकार आहे काय?
निश्चित ओम बंड्या हा लकी रेड आहे. हे सोन्या, काय झालं मुंग्या शेठ, सोन्या कुठे गेला? जोडी मध्ये यावं लागणार. बघा जोडी आली मैदानात. जय हनुमान प्रसन्न गणपत बडवळकर कापरेकरांचा शंभू आणि शंकर या जोडीच्या मालकानं मगाशीच समालोचकाला दोनशे रुपयाचं इनाम दिलेलं आहे. हा कोण आले पाहुणे आले तिकडे? बळीरामजी मोरे आलेत का? ज्याने या स्पर्धेसाठी एकवीस हजार रुपयाची देणगी दिली ते सन्माननीय बळीरामजी मोरे सर इथे उपस्थित होते. एक मिनिट जोडी थांबावं, शेवटची जोडी आहे, त्या पाहुण्यांना बघू दे. आणि त्यांच्याबरोबर कोण आहे? त्यांच्या समवेत सन्माननीय तावडे तुरळ सोन्या आणि शंभू. हा घ्या, पारितोषिक दिलं जाणार आहे. अभय दादा ये पुढं. आणि गावठी आपल्या सॉरी घाटी गटातला सहा नंबरचा मानकरी ज्याला सन्मानित करतील अभय दादा स्वामी समर्थ कृपा वेदिका जावळे कोंडमाळा बलमा आणि कटप्पा. घ्या. ओमकार घाणेकर स्वतः कबड्डीपटू, त्याचा स्वतःचा बलमा पळाला, त्याने स्वतः पळवला होता. यानंतर पाचव्या नंबरचं पारितोषिक दिले जाणार आहे संपत कासार या पुढे. पाच नंबरचा मान देखील संपत कासार. आणि पाच नंबरचा मानकरी केशव कुळे सुकाई चणकाई प्रसन्न शिराळ काळू आणि सम्राट. या हा द्या त्याला. यानंतर बाळशेठ तुम्हाला विनंती आहे, तुम्ही स्वतः चार नंबरचं बक्षीस द्या. या पुढे हो या. आणि चार नंबरचा जो मानकरी आहे रचित सचिन जाधव बड्डे बॉय कापरे, छोटा शंकर आणि मोठा शंकर, आज याला सुद्धा बड्डेचं गिफ्ट मिळालं. सगळ्यात पहिली जोडी या मैदानावर आली होती आणि चार नंबरची मानकरी ठरलेली आहे. यानंतर ज्यांनी या स्पर्धेसाठी हे सन्मान चिन्ह सगळे दिले ते पेडेगावचे उपसरपंच अष्टविनायक तेरवकर, आपण पुढे या. आपल्या शुभ हस्ते घाटी गटातलं तिसऱ्या नंबरचं पारितोषिक दिले जाणार आहे. बाळशेठचे जिवलग मित्र, बाळशेठकडे जर ऐंशी लिटर असेल तर तेरवकरांकडे नव्वद लिटर असतं. दोघेही दुधामध्ये कॉम्पिटिशन आहे, पण जिवलग मित्र आहेत. संपूर्ण हे शील्ड सगळे त्यांनी पुरस्कृत केले. आणि तीन नंबरचा घाटी गटातला मानकरी सुजल संदीप पिलणकर आरवली तालुका संगमेश्वर पप्पे आणि सोन्या. बबलू शेठ या, आपलं अभिनंदन आहे. यानंतर घाटी गटातलं दुसऱ्या नंबरचं पारितोषिक देण्यासाठी मी युवा उद्योजक महेश तटकरे यांना विनंती करणार आहे. आपण दुसऱ्या क्रमांकाचं पारितोषिक द्यायचंय.
घाटी गटातला दोन नंबरचा मानकरी वेदांत रामचंद्र हुमणे आगवे, तालुका चिपळूण, जोडीचा ड्रायव्हर रामू हुमणे आगवेकर, स्वतः हुमणे साहेब आलेले आहेत. शंभू आणि बुलेट जाऊ घ्या पुढे. महेश तटकरे आपण त्यांचा सन्मान करायचा आहे. हा एका बाजूला आणि या मैदानाचं प्रथम क्रमांकाचं पारितोषिक देण्यासाठी सन्माननीय बळीरामजी मोरे साहेब आपणास विनंती असेल आणि आपल्या समवेत भुरण साहेब, तटकरे साहेब, मोरे साहेब, कदम साहेब, सगळे साळवी साहेब, सगळी मंडळी, बुडेकर साहेब, सगळे मंडळी आपण पुढे यायचं आहे. गणेशजी कदम आपण सगळ्यांनी पुढे यायचं आहे. आणि ओम बंड्या श्री बाळशेठ तटकरे धामेली यांनी आयोजित केलेल्या या भव्य दिव्य मैदानाचा एक नंबरचा मानकरी ठरतोय पंच्याऐंशी वर्षाचा तरुण शेतकरी म्हणजे धोंडूमामा भोने. जोडी पळाली होती ओम बंड्या बाळशेठ तटकरे या नावावर पहिला नंबर मिळालाय. जोरदार टाळ्या होऊ द्या. असा पुढं वा, पुढं वा, पुढं वा. बाळशेठ जरा तुम्ही मागे व्हा, तिकडचे फोटो पण येईल. हा कोपरला पण नंबरात होती जोडी आणि आज पहिल्या नंबरात स्वतः ओम बंड्या बाळशेठ तटकरे या नाव जोडी पळाली. धोंडू मामा धोने धोमकरांचा साज पळाला. शंकर आणि नकऱ्या, जोडीचा ड्रायव्हर रुपेश किंजळकर. सर्व विजेत्या जोडीच्या चालकांचं मालकांचं मनापासून अभिनंदन.